प्रतिष्ठा काय करते?
शिवला घेऊन बसलो.
काय?
पिल्ल्याला.
अगं मांजर चावल किती, तो कसं नके मारायले? हा.
इकडं चालतात माझ्याकडे चैनी.
मग चावल ना तुला. हा, बघ कसं वरडायले. त्याची मम्मी कुठं आहे? त्याची मम्मी पिल्याची?
पिल्ल्याला मम्मीच नाही.
मम्मी नाही? मग काय झालं मम्मी त्याची?
कुठं तरी पडली.
कुठं पडली?
काय माहिती.
पिल्याचं नाव काय आहे त्या?
शिव.
शिव.
नका बाई, कट करा ती.
प्रतिष्ठा काय करते बाळा?
किट्टीला मांडीवर झोपवलंय.
किट्टीला?
हा.
किट्टी नाव आहे मांजराचं?
हा.
मी म्हणलं सुंदरच आहे काय की. काय नाव आहे मांजराचं नाव काय?
काय?
किट्टी आहे व्हय. मग तुला चावल हे मांडीवर कशाला घेतलं?
झोप आली म्हणून इकडं आली झोपाय.
म्हणजे तुझ्या मांडीवर झोपते होय? रोज तसं करते?
हा.
काय हा?
तर तशीच करते.
रोज तशीच करते? तो चावत ही नाही का तुला? चावत नाही?
असं बोट ठेवलं तरी पण चावत नाही, नुसतं असं करते.
बघू, बोट ठेवतेस होय? तोंडात बोट घालतेस?
नाही.
ए, नको नको प्रतिष्ठा, लाळ चांगली नसते.
तरी बी चावत असते, बोट घालायचं नसते तोंडात.
माया कर, पण ते तोंडात बोट घालू नको.
हा, माया करायची. हा हो. तर आपली दीक्षा काय करायली? चला बघू आता दीक्षा काय करते. दिसत नाही, नुसता आवाज यायला तिचा. काय करायली? अहो.
चहा करायला.
किती वेळेस?
किती वेळेस म्हणजे आता तर उचलले की.
5-6 वेळेस झाले की.
होय, 5-6 वेळेस झाला, 5-6 वेळेस झाला हे चहा काय.
लय तुला चहा चहा काय गेलं?
चहा चहा काय म्हणे.
हा.
चहा चहा तर करणार आहे मी आता. आहे बघ की.
एवढ्या काय भाकर खा की जरा.
आग आहे का? आग आणि पाणी आहे का ते काय?
मग?
चहा आहे.
एवढा वेळ असतं का चहा?
एवढा वेळ असते का म्हणजे?
उठल्यापासून 5-6 वेळ झालं.
दुसरा चहा आहे. हा.
दुसरा चहा आहे तुझा.
हा. दुसरा चहा आहे.
आता उठल्या उठल्या एकदा प्यालास.
हा, आणि पुन्हा?
पुन्हा प्रतिष्ठा उठल्यास तिला करून दिला.
का तिला करून दिला, तिनं माझ्यासोबत प्याला. प्रतिष्ठा, तू कुणासोबत चहा प्यालास का?
पुन्हा माझ्यासोबत एकदा.
हा, तुमच्यासोबत आज स्वयंपाक सोडून दिलाय व चहाच करायला मी सकाळपासून.
आणि आता चौथी वेळ आहे तुझी.
हा. स्वयंपाक सोडून दिलाय मी, चहाच करायला रात्र दिवस आता.
हा?
हा. माहिती का, चहा चहा चहाच आहे 24 तास भाकायचं झालंय माहिती.
मरण फिरून आल्यासारखं करायलीस तू बी.
आता हे बघ चहा चहा चहा.
चहा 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 ती जाग पडली काय त्या पोटाने?
चहा तर प्यानार आहे. डॉक्टरने जरी सांगितलं की मी मरणार आहे म्हणून तरी चहा प्यानार आहे. हं, आता हे बघ हे चहा चहाच धरलंय 24 तास.
मग बघल तर उठलं की सुटलं चहा, उठलं की सुटलं चहा.
ए जुले, मी उठलं की सुटलं चहा पिलो का नाही का?
मग काय करायलेस?
नाही.
विचारा तिला, ती काय म्हणते बघा.
होय प्रतिष्ठा?
नाही.
आ
नाही.
फक्त 5-50 वेळा चहा व्हायला माझा, जास्त नाही.
10 वाजेपर्यंत 5-6 वेळेस चहा व्हायला का तुझा?
10 वाजेपर्यंत 5-6 वेळेस म्हणा. एकदा दोनदा चहा प्यायला तर 5-6 वेळेस म्हणायला. हा,
शुगर फिगर होईल
शुगर होती मला.
मग.
आमच्या घरी कोणालाच नाही शुगर.
आणि 10-10 वेळेस चहा प्यायलास काय होईल?
हा, नाही शुगर होत नाही आम्हाला.
तांब्याभर तर चहा पित असतील.
मग पिऊ जा माझ्या नवऱ्याचा पहिले हो.
हा अरे प्यायले.
हा, आहे का नाही जुडे?
हा.
कुणाचं पहिले चहा तुम्ही?
नवराचा.
हा, माझ्या नवऱ्याचं पहिले की आता.
आणि तो काय करायला तिकडं अजून? सोड की त्याला पिल्याला.
जा बाबा.
जाऊ दे त्याला, जा म्हणा.
जा.
आ चल इकडे ये. मम्मी काय करायला बघ.
प्रतिष्ठा, चहा प्यायचा का?
नका म्हणा, मला नाही आग पडली म्हणा.
खायचंय.
प्यायचा तिलाही प्यायचंय.
प्यायचा म्हण की ते सारखी सवय लागू मग तुला.
मग खायचं.
आ
चहा थोडा थोडा प्यायचा का प्रतिष्ठा?
जा.
प्यायचा?
सवय लागल तुला बी. चहा नसतं चांगला प्यायचा का, त्यानं काय बी आजार होत असते. तर
कशाचा आजार आहे मग? पत्त्या बंद करा सरकारनं.
सरकारला काय दोष द्यायलीस का तू? सरकार म्हणलं का तुला चहा पी 10 वेळेस?
नाही, पत्त्या बंद करायच्या मग आता तर आरोग्य धोक्यात येईल म्हणा कुणाचं.
पत्त्या बंद करायचा. दिवसातून एकदा प्या की चहा.
कुणाचं येईल धोक्यात? दिवसातून एकदा चहा असतोय का आता?
भाकर कमी चहा जास्त व्हायला तुझा.
भाकरीची बचत होईल ती नाही दिसना.
हा
ही नाही दिसायला लवकर.
हे दिसायला आणि ते दिसायला.
भाकरीची बचत होईल ती दिसना का?
आणि कोण पाहुणा रावळा आला की त्याला बी चहा करताना अजून ढोसायचा.
हा. आता मला काय व्हायलंय पण चहाचं? तुम्हाला चहाचं काय व्हायलंय? तुम्हाला द्यायले का?
हा प्रतिष्ठा बघ बरं, मम्मीला सांग एकदा तुझ्या भाषेत.
काय सांगते ती मम्मी पी म्हणते मला.
तुझ्या भाषेत सांग बरं.
काय?
त्यांच्याकडे चहा पी म्हण मला बाय.
तुझ्या भाषेत सांग, चहा पिऊ नको मम्मी जास्त म्हणून.
बाबा चहा पिऊ नका.
काय काय होत नाही ग इंजुडे चहा काय होत नाही. हं, तुला असं पहिला शिकवणार आहे कोण म्हणलं तापी ती चहा?
ताप येते.
ताप नसती पण आजार फिजार होईल की म्हणाव.
आता तुझा होईल की.
नाही ना, आमच्या घरात आजार नाही तर शुगर बिगर तसलं काय नाही आमच्या घरात.
हा बघा बघा ही चहा किती पिती, किती कप भरून
आता होईल की होय.
हम्म हम्म हो, कप भरून नाही का ते चहा काय?
प्यायली आहे का? अजून त्या पातेल्यात असेल आहे का बघ बरं.
कप भरून आहे का चहा?
पातेल्यात बघ आहे का?
हाय.
नाही प्रतिष्ठा, नाही का नाही
किती आहे अजून?
हाय.
मी बघतो आता पातेल्यात किती आहे ते चहा.
पातेल्यात नाही चहा.
हो का झाकून ठेवायला एवढी लाचर आहे बाई.
लाच आहे मी काय आता?
मग चहाला चहासाठी आहे का नाही? पेली का बघ नीट.
पहिली.
तर प्यालायच पहिला.
नीट पी म्हणा.
लिखते.
नीटच पहिले.
मला दे की म्हणा.
नाही, तिनं प्यालाय, तिनं टोस्ट सोबत खाल्लाय का नाही ना?
मला दे की.
पावासोबत खा जा, थोडा दे म्हणा. हे एकटीच पितीस का म्हणा.
थोडा दे.
मग एकटीच प्यानार आहे की आता कुणाला कुणाची परमिशन घेऊ आता चहाला?
इथंच पितच का?
मला किती म्हणाव की मग.
मला पण दे की.
दे म्हणा पावासोबत खाया, पावासोबत खाय दे म्हणा.
अजिबात नाही.
पावसासोबत खायला दे.
नाही, तू पेलच इंजुडे. जा मिठी दीदी काय करायली बघ जा.
नाही दे.
पळ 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 पळ.
दे.
अजून प्यायलीच का चहा?
प्रतिष्ठानं माझा अर्धा कप घेतला होता तिनं. ती तिला विचार आणखी दिलता, माझ्यातला दिलता अर्धा, म्हणून आता हे दुसरा घेतला.
तिला दिलतास का? माझं डबल करून प्यालास का?
करून नाही, मागाचा होता ती होतो म्हणून तो घेतलाय, करून नाही प्याला.
म्हणजे शिल्लक ठेवतेस का अजून डबल?
होय, शिल्लक ठेवते ते राहिलाय शिल्लक,
हा,
शिल्लक राहिलाय.
म्हणजे हटमन शिल्लक ठेवते का?
होय, शिल्लक ठेवते.
म्हणजे दोन वेळेस प्याय येते.
तीच नाही, तेवढेच प्लॅनिंगच करीत बसते घरात बसल्या बसल्या.
म्हणजे एकदा चहा केला की दोन वेळेस प्यायला.
हा, प्लॅनिंगच करीत बसते एकदा ते घरात बसले की चहाच कसा जास्त उरवायचा, जास्तच कसा टाकायचा, थोड्या वेळानं कसा डबल डबल ते गरम करून प्यायचा, तीन तीन.
बर बर. मग झाला का हाय अजून?
हाय ती मला होत नाही ते 50 वेळेस बी गरम केला चहा खराब नाही लागत मला, मग चांगलंच लागतंय ते.
हा, मग पी की मग अजून संपवून टाक की सगळा.
संपवलाय का थोड्या वेळानं आता?
मग उठ की, का बसली तिथं?
उठकी म्हणजे मला पैसा आहे आता, तुम्ही गेल्यावर बाहेर एकदा तिथं आता.
होय, अजून करून प्यायचा का तुला?
स्वयंपाक केलाय की जेवाय, स्वयंपाक झालाय की.
हा, झालाय का?
आता काय करू उठून?
बर बर. दवाखान्यात न्यावं लागेल तिला. होय प्रतिष्ठा, मम्मीला दवाखान्यात न्यावं लागेल
कुणाला का?
काय?
चहा सोडायला.
दवाखान्यात कोणता डॉक्टर येते बघू, मला चहा सोडायला बघूच आता.
आ 5-6 वेळ झाला आतापर्यंत, पण आपण तू शाळेत गेल्यास बी अजून करून पित असेल. हा, पिते का नाही? पिते का नाही?
शाळेत गेल्यावर तू शाळेत गेल्यावर हिनं काय इथं काय ही CCTV camera लावून गेली का माझी इंजुडी?
शाळेतून आलं पिते.
हा,
शाळेतून आल्यास पिते का?
हा.
पण संध्याकाळी एकदा.
हा.
म्हणजे आपले ते कॅटली भर पिते का रोजची?
हा.
पिते का? बघ कसे तोंडला पहिली.
अव पण तुम्ही चहाचं काय म्हणून घेऊन बसला? तिला शाळेत सोडायला गेल्यावर तुम्ही दिवसभर तिकडे गावात असल्यावर कितीदा पेत असेल मी?
हा, मला काय माहित किती वेळेस पितेस.
हा, मग तेच की, म्हणून तुम्ही हिशोब ठेवायचा नाही व तुमच्या डोळ्याच्या आड आता मी 100दा चहा पिते.
हा, पित असतील बाई, आम्हाला काय माहित.
हा, पिणार आहे की मग, पिणार आहे, पिणार आहे, सांगू नाही, पिणार आहे.
होय का बाय? आपल्या नजरेआड. हां
म्हणूनच माझ्या चहावर राखण करायची नाही.
हां,
तुम्ही बाहेर गेलं की मी कितीदा पिते ती मला सुद्धा माहित नाही, म्हणून माझ्या चहाची राखण करायची नाही.
बर बर बर.
हा,
एक भाकर जास्त खात जा म्हणा की.
भाकर कुणाला भाकर खायची का नाही ग?
होय बाय, चपाती खा, चपाती खात जा म्हणा.
भूक लागल्यावर जेवते की.
चपाती खाता.
मला नाही जेवायचं, म्हणजे जेवायचं पण चहा जास्त, चहा प्यायचा आहे.
मग चहावरचं एक लिटर पाणी प्यायचं म्हणा.
पाणी पाणी काय करू आता?
होय बाय.
चहा ते चहा आहे. चहाविषयी तंतन करायचं नाही अजिबात, काही सुद्धा करायचं नाही चहाचं. चहा मी सोडणार नाही, चहा मी सोडणार नाही, चहा मी सोडणार नाही.
प्रतिष्ठा, तिच्या मम्मी पप्पाला सांगायचं का
हा.
हं?
चहा लय पेली म्हणा बघा.
जावा सांगायचं ती सांगा.
हा.
जावा.
तुमची लेक लय चहा पेली, आजारी फिजारी पडेल, पण आम्हाला काय म्हणू नका म्हणा.
माझी मम्मी चहा पिते एवढा.
हां.
हं.
म्हणून तर ती सवय लागली.
हा, लागू जा की मग, काय हे काय वाईट सवय आहे का चहाची?
होय का बाय?
हम्म? लागू जा लागू जा.
लागली का नाही सवय? चहाची? भाकर भाकर कमी आणि चहा जास्त.
आमची दीदी बी लय चहा पिते. लागू जा.
चला बाई, चला आपला.
जावा मम्मीला आणा, पप्पाला आणा, जावा पळा.
चला आवर, आपल्याला शाळेत जायचे.
आज मला सुट्टी दिली.
सुट्टी आहे प्रतिष्ठाला आज.
कायची सुट्टी?
प्रतिष्ठा, कशाची आहे ग सुट्टी?
हुशार झालं म्हणून.
हुशार झालीच म्हणून सुट्टी आहे तुला?
म्हणजे सुट्टी आहे प्रतिष्ठा.
मॅडमने दिली होय.
कोण डिक्लेअर केलं तू हुशार आहेस म्हणून?
जिरांका टीचरनी.
जिरंगे मॅडम न डिक्लेअर केलंय म्हणा, Pratishtha is so clever girl, होय ना?
हा.
व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय.